म्हणजे कर रुपये आलेल्या लोकांचे पैसे द्यायचे. तर ही तलाठी विनाकारण ह्यांना काय सांगायले की अरे थांबा रे, ही तलाठी यांना सांगायले की तुमचं जर आता खरडून गेलेला पंचनामा केला तर तीन वर्ष तुम्हाला काय मिळेल आणि सांगायले एक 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 मिनिट.
नाही. जीव जब तसं काय झालं तर म्हणलं उगाच आणतो. कारण की खरडून गेलेला प्रकार आहे का दादा, आपल्याकडे कधीच झाला नाही. की आमची बी पहिलीच वेळ आहे खरडून गेलेली, जॉईन झाल्यापासून खरडून गेलेला पंचनामा करायला.
तलाठी साहेब, आता माझं टाळकं चिरू नका, मला फक्त टाइम आहे. म्हणजे कर रुपये आलेल्या लोकांचे पैसे द्यायचे. तर ही तलाठी विनाकारण ह्यांना काय सांगायले की अरे थांबा रे, ही तलाठी यांना सांगायले की तुमचं जर आता खरडून गेलेला पंचनामा केला तर तीन वर्ष तुम्हाला काय मिळेल आणि सांगायले एक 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 मिनिट.
जीव जब तसं काय झालं तर म्हणलं उगाच आणतो. कारण की खरडून गेलेला प्रकार आहे का दादा, आपल्याकडे कधीच झाला नाही. की आमची बी पहिलीच वेळ आहे खरडून गेलेली, जॉईन झाल्यापासून खरडून गेलेला पंचनामा करायला.
तलाठी साहेब, आता माझं टाळकं चिरू नका, मला फक्त टाइम आहे. म्हणजे कर रुपये आलेल्या लोकांचे पैसे द्यायचे. तर ही तलाठी विनाकारण ह्यांना काय सांगायले की अरे थांबा रे, ही तलाठी यांना सांगायले की तुमचं जर आता खरडून गेलेला पंचनामा केला तर तीन वर्ष तुम्हाला काय मिळेल आणि सांगायले एक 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 मिनिट.
जीव जब तसं काय झालं तर म्हणलं उगाच.